जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, नुकतंच गौरी उत्सव तसेच गणेश उत्सव पार पडलाय. आता चाहूल लागणार ती नवरात्री उत्सवाची. नवरात्री उत्सव म्हणल्यावर धमाकेदार उखाणे तर हवेच असणार आहेत ना? चला तर मग बघूयात. गुलाबाच्या झाडाला उमलते कळी, गुलाबाच्या झाडाला उमलते कळी, रावांचं नाव घेते घटस्थापनेच्या वेळी. देवी मातेला नेसवली आज साडी ऑरेंज, देवी मातेला नेसवली आज साडी ऑरेंज, रावांसोबत केले मी देवी मातेचं पूजन. हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, रावांचं नाव घेते नवरात्रीच्या दिवशी. पुढचा उखाणा आहे. जोडीदार चांगला मिळावा म्हणून देवी मातेजवळ करत होते प्रे. जोडीदार चांगला मिळावा म्हणून देवी मातेजवळ करत होते प्रे, रावांचं नाव घेते आजचा रंग आहे ग्रे. नवरात्रीची चौथी माळ, गरब्याला झाले सारे गोळा, रावांचं नाव घेते आजचा रंग आहे निळा. नवरात्रीची दुसरी माळ, आज सफेद आहे रंग, नवरात्रीची दुसरी माळ, आज सफेद आहे रंग, दांडिया खेळते मी रावांच्या संग. सत्यनारायण पूजेला देवासाठी वाचतात पोथी, सत्यनारायण पूजेला देवासाठी वाचतात पोथी, रावांचं नाव घेते देवीची भरते मी ओटी. नऊ दिवस नऊ रत्न, दहाव्या दिवशी दसरा, नऊ दिवस नऊ रत्न, दहाव्या दिवशी दसरा, रावांचं नाव घेते नंबर माझा दुसरा. नवरात्रीनंतर येतो दसरा, नवरात्रीनंतर येतो दसरा, रावांचा चेहरा असतो नेहमीच हसरा. उखाणा ऐकायला सर्व झाले गोळा, उखाणा ऐकायला सर्व झाले गोळा, रावांचं नाव घेते आजचा रंग आहे निळा. आदिमाया आदिशक्तीची करते उपासना, आदिमाया आदिशक्तींची करते उपासना, रावांचं नाव घेऊन करते मी घटस्थापना. तर सख्यांनो, तुम्हाला हे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन उखाण्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.